IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
यांनी पत्रकार बैठक घेऊन माझ्यावर आरोप केले होते. तसं वास्तविक पाहता त्यांनी आरोप करण्याची काही गरज नव्हती. शिरोळच्या जमिनीच्या आरक्षण या संदर्भात मी पहिल्यापासून ठाम आहे की 100% आरक्षण रद्द झालं पाहिजे आणि या रद्दच्या मुद्द्यावर ठाम असून जोपर्यंत 100% लोकांचं आरक्षण रद्द होणार नाही तोपर्यंत मी या सर्व लोकांच्या सोबत राहून हा लढा यशस्वी करून आरक्षण रद्द करून दाखवणार आहे. या लढ्यामध्ये आम्ही 3 टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये हरकती नोंदवायची आहेत 4 तारखेपर्यंत, पण आम्ही त्या 31 तारखेपर्यंत नोंदवण्याला या ठिकाणी प्रयत्न करतोय. दुसऱ्या टप्प्यामध्ये नगर परिषद मोर्चा किंवा गाव बंद बेमुदत हा आम्ही दुसरा टप्पा ठरवलेला आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणुकीचं आरक्षण संपल्यानंतर सरकार दरबारी प्रयत्न करून हे आरक्षण रद्द करता येते किंवा त्याला स्थगिती देता येते काय यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. धनाजी चुडमुंगेंनी परवा एक या ठिकाणी हे आवाहन केलं तुमच्या पत्रकार मंडळीसमोर की पाटील नामक एकाच व्यक्तीचं फक्त खाजगी जागेवर आरक्षण आहे, ते आरक्षण सोडून जर आणि कोणावर आरक्षण असेल तर माझी संघटना बंद करतो म्हटली होती त्यांनी. त्यांना मला एवढीच कळकळीची विनंती आहे, या ठिकाणी आम्ही जवळपास एक 37-38 लोकांची किमान नावं वाचून दाखवल्याचा अंदाज आहे. त्या लोकांच्या खाजगी जागेवर आरक्षण आहे, त्यांनी हात वर करून आता सांगितलेलं आहे. पण तुमची संघटना तुम्ही बंद करणार आहात काय, हा त्यांना माझा प्रश्न आहे.